सोलापूर महानगरपालिका परिवहन उपक्रमांतर्गत सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वडकबाळ वांगी मनगोळी मार्गे कंदलगाव व सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते वडकबाळ 13 मैल औराद बोळकोटे या मार्गावर सिटी बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या बस सेवेचा शुभारंभ आजपासून सुरू करण्यात आला असून शालेय विद्यार्थी, शेतकरी, शिक्षक वर्ग, सर्वसामान्य नागरिक व प्रवाशांना या सिटी बसचा फायदा होणार आहे. दरम्यान आज कंदलगाव व गावडेवाडी ग्रामस्थांतर्फे सकाळी 9 वाजता सिटी बसची पहिली फेरी दाखल झाली असता बसचे वाहक तथा पत्रकार नारायण घंटे व चालक बोरगे यांचे गावकऱ्यांकडून स्वागत करण्यात आले. ज्येष्ठ नागरिक आनंदराव कोले, माजी सरपंच रावसाहेब पाटील, शरीफ शेख, बाबूराव जोकारे, पोलीस पाटील कैलास कडते, विजय जाधव, गावडेवाडीचे माजी सरपंच तानाजी एलगोंडे, मळशी एलगोंडे यांच्या उपस्थितीत बसच्या पहिल्या फेरीचे उद्घाटन करण्यात आले. सदर मार्गावर नव्याने सुरू करण्यात आलेल्या सिटी बसचा प्रवाशांनी लाभ घ्यावा असे आवाहनही करण्यात आले आहे.
आज कंदलगाव येथे सोलापूर महानगरपालिकेकडून बस सेवा सुरू करण्यात आलेली आहे. ही बस सेवा कंदलगाव, गावडेवाडी, मनगोळी, वांगी मार्गे वडकबाळ, सोरेगाव, सोलापूर अशा पद्धतीच्या मार्गावरून ही बस धावणार आहे. या बसच्या माध्यमातून आमचे जे शालेय विद्यार्थी आहेत त्यांना सकाळी शाळेला जाण्यासाठी खूप मोठी अडचण होती आणि ती अडचण या निमित्तानं दूर झालेली आहे. तसेच या गावातील जे शेतकरी आहेत त्यांना भाजी विक्रेते वगैरे आहेत त्यांना सकाळ जाण्याची सोय या माध्यमातून झालेली असून या रस्त्यावरून बरेच म्हणजे वर्दळ होती, परंतु बसची सोय नसल्यामुळं लोकांची बरीच गैरसोय होत होती. तर या बसच्या माध्यमातून बऱ्याच लोकांचं या ठिकाणी जाण्या येण्याचं, सोलापूरला जाण्या येण्यासाठी प्रश्न मार्गी लागलेला आहे. तर बस चालू करण्यामध्ये ज्या ज्या म्हणजे म्हणजे व्यक्तींचं योगदान आहे त्या सर्वांचं आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आभारी आहे.
आज शनिवार दिनांक 14/6/2025 रोजी कंदलगाव, गावडेवाडी, मनगोळी, वांगी आणि वडकबाळ मार्गे सोलापूरला कॉर्पोरेशन सोलापूर महानगरपालिकेनं बस सेवाचा शुभारंभ केलेला आहे. तर गावडेवाडी असेल, कंदलगाव असेल, मनगोळी असेल, वांगी, वडकबाळ, कंदलगाव ह्या लोकांची जाण्यायेण्याची जी गैरसोय होत होती, आपल्याकडे ST महामंडळाने इथं ST बंद केल्यामुळं नारायण घंटे यांच्या अथक प्रयत्नांना आणि गावच्या इतर गावातल्या लोकांनी जे सांगितलं त्यांच्याकडे की आपल्याकडे बस सेवा चालू करावी, तर विशेष करून या ठिकाणी नारायण घंटे यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सोलापूर महानगरपालिकेचं या ठिकाणी अभिनंदन करतो. ही सेवा असंच अविरत चालावी असं कॉर्पोरेशनला मी आवाहन करतो आणि ज्या गावावरून ही बस जाणार आहे त्या नागरिकांनी आपली गैरसोय होऊ नये म्हणून जे सेवा चालू केलेली आहे कॉर्पोरेशन सोलापूरनं, तर या सेवेचा लाभ घ्यावा हे आवाहन करतो.